सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात मूल्य रद्द केले असून कांद्यावरील निर्यात शुल्कात देखील 20% कपात केल्यानं येवल्यातील कांदा व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांमध्ये नक्कीच या सरकारच्या निर्णयाचं स्वागत करण्यात आलंय. शेतकऱ्यांमध्ये देखील या निर्णयामुळे आनंद दिसून येतोय. तर आज कांदा भाव देखील काही प्रमाणात वाढ झाल्याचं यावेळी दिसून आलंय.
काल तारीख 13 सरकारने जो निर्णय कळवला आहे की एक्सपोर्टचे निर्यात मूल्य घटवून ड्युटी घटवली आहे, याच्यामुळे कांद्याच्या भावामध्ये आज 4 ते 5 रुपयाची वाढ दिसण्यात आली. हा निर्णय शेतकऱ्याच्या दृष्ट्या अतिशय चांगला झाला. कमी माल आहे, परंतु भविष्यात 35 ते 40 रुपये कांदे असतानाही सरकारने जो पॉझिटिव्ह निर्णय डोळ्यासमोर ठेवला, त्यामुळे शेतकऱ्यामध्ये, व्यापाऱ्यामध्ये कांद्याबाबत आत्मविश्वास वाढला की सरकार जे धोरण ठेवत होते की 20-25 झाल्यानंतर एक्सपोर्ट बॅन करण्याचे, ते धोरण आता बदललेले दिसत आहे आणि त्यामुळे शेतकरी वर्गात मोठ्या आजच्या मार्केटमध्ये शेतकरी वर्गात फार मोठ्या प्रमाणात आनंदाचे वातावरण होते. तसेच व्यापारीही आपल्या परीने आपला माल विकले जाईल याच्यामुळे ते होते व मार्केटमध्ये आज उत्साहाचे वातावरण होते.
आज जे कांद्याचे भाव वाढल्यामुळं आज शेतकऱ्यांच्या तोंडावर खूप खूप हसू आहे आणि आज जो निर्णय घेतला सरकारने तो एकदम चांगला घेतला निर्णय. या सरकारच्या निर्णयाचं आम्ही स्वागत करत आहे शेतकरी सगळे. या शेतकऱ्यांनी म्हणजे आज एवढा आनंद उत्सव आहे शेतकऱ्यांमध्ये का आज प्रत्येकाला घरी जाताना आज 500-700 रुपयाचं घरी जाऊन जाताना काहीतरी खायला घेऊन जातोय शेतकरी. आज खूप आनंद उत्सव आहे आज शेतकऱ्यांमध्ये. आज म्हणजे ही ड्युटी हटवल्यामुळे अजून थोडे कांद्याचे भाव चांगले झाले.